यावर्षी दोन हजार पंचवीस साली solapur जिल्ह्यामध्ये डी जे आणि लेझर लाईट मुक्त गणेशोत्सव साजरा करावा अशा प्रकारची सर्व गणेश मंडळांना माननीय पोलीस अधीक्षक कुलकर्णी साहेब यांनी जी प्रतिज्ञा घ्यायला घ्यायला लावली आणि त्या प्रतिज्ञेप्रमाणे सर्व मंडळांनी त्यांच्या त्या डी जे मुक्त गणेशोत्सवास प्रतिसाद दिला आणि संपूर्ण गणेशोत्सव डी जे मुक्त आणि लेझर लाईट मुक्त पद्धतीनं साजरा केला गेला. त्यामुळं जे ज्येष्ठ नागरिक, लहान मुलं, आजारी माणसं, विद्यार्थी यांचा जो त्रास वाचला त्याबद्दल आम्ही मोहोळमधील आदर्श ज्येष्ठ नागरिक संघटनेचे प्रतिनिधी या त्यांच्या उपक्रमाबद्दल अभिनंदन आणि आभार मानण्यासाठी या मोहोळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक साहेब हेमंत शेडगे सर यांना अभिनंदन करण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. पुन्हा एकदा सर्व आमच्या आदर्श ज्येष्ठ नागरिक संघटनेमार्फत पोलीस अधीक्षक कुलकर्णी साहेब आणि मोहोळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शेडगे साहेब यांचे आभारी व्यक्त करतो आणि त्यांच्या कार्याचं अभिनंदनही करतो.